नमस्कार, मी शोभा. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पावट्याची भाजी. त्यासाठी इथे मी ओला पावटा घेतलेला आहे. त्याला सोलून धुवून घ्यायचं आहे. ते बघू शकता तुम्ही. कढई गरम करून घ्या. 2 टेबलस्पून तेल घालूया. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं तर आपल्याला मोहरी घालायची आहे पाव चमचा. इथे बघू शकता तुम्ही, मोहरी चांगली तडतडली आहे. त्यानंतर आपण जिरं घालायचं आहे पाव चमचा. जिरंसुद्धा चांगलं फुलू द्या. मोहरी आणि जिरं फुलल्याच्या नंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आहेत. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. ते बघू शकता तुम्ही, कांदा परतल्यानंतर मी ते 1 चमचा वाटण घालणार आहे. वाटणामध्ये ओलं खोबरं, लसूण पाकळ्या व आलं, थोडंसं मीठ घालूया. त्यामुळे काय होईल, मसाला चांगला भाजला जाईल. लाल तिखट घालायचं आहे 1.5 चमचा. तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा हळद व धने पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. 1 कप पाणी घालूया. त्यामुळे काय होईल, मसाला चांगला भाजून होईल. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. ते बघू शकता तुम्ही, मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण पावटा घालायचा याच्यात. या भाजीमध्ये तुम्ही बटाटासुद्धा घालू शकता. पावटा 1 ते 2 मिनिटं छान असा मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालूया थोडीशी व झाकण ठेवून पावटा शिजायला ठेवून देऊया. मध्ये मध्ये चेक करायचं आहे. ते बघू शकता तुम्ही, पावटा छान असा शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे. 1.5 चमचा मी दाण्याचा कूट घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी परत झाकून ठेवा. एक वाफ करून घ्यायची आहे आपल्याला. 5 मिनिटात तुम्ही बघू शकता आपली पावट्याची भाजी तयार आहे. तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी घालून पावट्याची रस्सा भाजीसुद्धा करू शकता. पावट्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.